तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहती वाट त्या रावळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी, वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म.
कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग. वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
तळहाती कान्हा सावळाच ग, भासे मज तान्हा विठू समग. तळहाती कान्हा सावळाच ग, भासे मज तान्हा विठू समग.
एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारीच्या आगमनासाठी. जसा आला होता वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी. इंद्रायणी.
जित जित रूप तुझ दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं र येड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, याड लागलं, याड लागलं, येड लागलं, वेड लागलं, वेड लागलं, वेड लागलं, देवा तुझ्या नावाचं र वेड लागलं, हो देवा तुझ्या नावाचं र वेड लागलं. चंद्र सूर्य डोळ तुझं, आभाळ हे बाळ तुझं, जुळू जुळू पाणी जणू कुळू कुळू चाळ तुझं, चंद्र सूर्य डोळ.
माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला.
वाजवा टाळ्या छान, पण हळू वाजवायच्या, गाणं ऐकू येत नाही बरं मोठ्या मोठ्या.
हो सोहळा पाहुनी डोळा, देह माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नामघोषात देहा नाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नामघोषात देहा नाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला, वाहे झुळझुळ झुळझुळ इंद्रायणी, वाहे झुळझुळ झुळझुळ इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साध घाले ध्वज हा उभ्या उंबरी. बुक्का चंदन भाळी लावियला, अवघा उकाश नामाने भरियला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नामघोषात देहा नाला. देह एकच माती नाना भांडी, रांजण आणि सुगडे, ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे. एकची सूत नाना कपडे, एकची सूत नाना कपडे, धोतर आणि लुगडे, ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे. एकची सोने नाना लेणे, एकची सोने नाना लेणे, बाळी आणि लुगडे, ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे. म्हणे मुक्ताबाई ऐक सांग देवा, म्हणे मुक्ताबाई ऐक सांग देवा, हिरे आणि रोकडे, ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे.
वाजवा टाळ्या सगळ्यांनी. एकल्या विठुरायाला संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ही भक्ताच्या माहेरी, सावळीच्या पावलाने विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ही भक्ताच्या माहेरी, सावळीच्या पावलाने विठूच्या गाभारी. सकलाची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर माई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, दे वरदान हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई, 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 रखुमाई.
टाळ्या वाजवा छान.